श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या दिव्य आणि अत्यंत दुर्मिळ योगाबद्दल, 18 वर्षांनंतर प्रथमच तयार होणाऱ्या बुधमंगळाच्या शक्तिशाली विपरीत राजयोगाबद्दल. हा योग योगायोगाने नाही तर नशिबाचा विशेष प्रसाद मानला जातो, कारण दोन्ही ग्रह, बुध ग्रहांचा राजकुमार आणि मंगळ ऊर्जा व पराक्रमाचा देव, दोन्ही अस्तस्थितीत असूनही एकत्र येऊन एवढा शक्तिशाली योग तयार करत आहेत की ज्यामुळे काही खास 3 राशींवर प्रचंड धनप्राप्ती, मान सन्मान, करिअर ग्रोथ, व्यावसायिक वाढ आणि जीवनातील अडथळ्यांचा अंत होणार आहे. वैदिक ज्योतिषानुसार हा योग साधा योग नाही, तो जीवन पालटणारा योग आहे. आजचा संपूर्ण व्हिडिओ त्या 3 राशींवर आधारित आहे ज्यांना पुढील काही आठवड्यांत आणि पुढील काही महिन्यांतही प्रचंड लाभ होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमची रास त्यात असेल तर तुमचं भाग्यच बदलणार आहे. बुध आणि मंगळाचा अद्भुत संयोग. मित्रांनो, दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बुध आणि मंगळाचा अद्वितीय संयोग. हा संयोग सामान्य नसून अत्यंत दुर्मिळ आणि प्रभावी असा आहे, कारण दोन्ही ग्रह सध्या अस्तस्थितीत आहेत आणि तरीही त्यांच्या युतीमुळे तयार होणारा योग, विपरीत राजयोग, ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत शक्तिशाली मानला जातो. बुध हा ग्रह बुद्धी, व्यापार, संवाद कौशल्य, विचारशक्ती आणि लॉजिकल निर्णयांचे प्रतीक आहे, तर मंगळ ऊर्जा, पराक्रम, स्पर्धात्मकता, निर्णयक्षमता, धैर्य आणि कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्याचे सामर्थ्य देतो. जेव्हा हे दोन्ही ग्रह एकत्र येतात तेव्हा व्यक्तीची बुद्धी आणि पराक्रम यांचे एक अनोखे मिश्रण तयार होते. विचारांची वेगाने चालणारी ऊर्जा आणि धाडसी कृती करण्याची क्षमता हे दोन गुण या काळात तीव्र होतात. या संयोगामुळे विचारविनिमय, योजना आखणे, व्यवसाय विस्तार, करार, वाटाघाटी आणि आर्थिक निर्णय यामध्ये अचूकता वाढते. मंगळ ऊर्जा देतो आणि बुध त्या ऊर्जेला दिशा देतो. त्यामुळे व्यक्ती जे काही ठरवते ते वेगाने आणि यशस्वीपणे पूर्ण करते. या काळात लोकांची स्पर्धात्मकता वाढते, शत्रू किंवा अडथळे कमी होतात किंवा पराभूत होतात. बुधाचे तार्किक विचार आणि मंगळाची धैर्यशक्ती एकत्र आल्याने व्यक्ती धोक्यांचे योग्य मूल्यमापन करते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेते. हा संयोग ज्या भावात तयार होतो त्या क्षेत्रात वेगाने प्रगती, अचानक लाभ, मान सन्मान, नवीन सुरुवाती, करिअरमध्ये मोठे बदल आणि व्यवसायात जबरदस्त वाढ घेऊन येतो. ज्यांच्या राशींवर हा योग अनुकूल आहे त्यांना पुढील काळात नशिबाचे अपार साथ मिळणार आहे. 1. मेष राशी. विपरीत राजयोग मेष राशीसाठी अत्यंत शुभफळ देणारा काळ घेऊन येत आहे. मेष राशीच्या 8व्या भावात बुध आणि मंगळाची युती तयार होत असून हा भाव अचानक घडामोडी, गुप्त लाभ, वैद्यकीय क्षेत्र, संशोधन, विमा, संपत्ती, इन्व्हेस्टमेंट्स, जोखमीचे व्यवहार आणि वडिलोपार्जित गोष्टींशी संबंधित आहे.
लाभ. या काळात मेष राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. जुनी अडकलेली रक्कम मिळणे, कोर्ट केस जिंकणे, जमीन मालमत्तेतून फायदा, विमा फंड, म्युच्युअल इन्व्हेस्टमेंट्सचा अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता प्रचंड आहे. आठव्या भावात बुध असल्यामुळे तुमची निर्णय क्षमता अत्यंत तीक्ष्ण होईल. विचारमंथन आणि परिस्थितीचे विश्लेषण पूर्वीपेक्षा अधिक प्रभावीपणे करू शकाल. कुटुंबातील तणाव मोठ्या प्रमाणात कमी होईल. काहींना नातेवाईकांकडून अचानक मदत मिळू शकते. पती पत्नीतील गैरसमज दूर होऊन नात्यात स्थिरता येईल. विशेषतः मानसिक तणाव कमी होईल आणि भावनांवर नियंत्रण वाढेल. करिअर क्षेत्रात वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. सरकारी कामे, कागदपत्रे, अर्ज, मंजुरी संबंधी प्रलंबित गोष्टी आता वेगाने पुढे सरकतील. आरोग्याच्या दृष्टीने काही जुन्या समस्या सुधारतील. मंगळाची ऊर्जा शरीरामध्ये नवीन उत्साह निर्माण करेल. यावेळी तुमची गुप्त ऊर्जा वाढेल, त्यामुळे ध्यान, योग, प्राणायाम यांचा विशेष फायदा होईल. टीप: राग कमी करणे आणि उतावळेपणा टाळणे गरजेचे आहे. मेष राशीसाठी करायचे उपाय. रोज सकाळी हनुमान चालिसा पठण करा. मंगळवारला मसूर डाळ दान करा. घरातील दक्षिण दिशेत एक लाल फुलांचा ताजा गुलदस्ता ठेवा. बुधासाठी बुधवारला हिरवे वस्त्र किंवा हिरवा फळ दान करा. शनिदेवाच्या मंदिरात तेलाचा दिवा लावा. दररोज सकाळी ओम मेषाय नमः 11 वेळा जपा. हा योग तुमच्यासाठी जीवनात एक मोठा सकारात्मक वळण घेऊन येईल. 2. कन्या राशी. कन्या राशीसाठी हा काळ अत्यंत प्रभावी, व्यावसायिक वाढ आणि पराक्रम वाढवणारा आहे. तिसऱ्या भावात बुधमंगळाची युती तयार होत आहे आणि हा भाव पराक्रम, मेहनत, संवाद, धाडस, कौशल्य, भावंडे, मार्केटिंग, प्रेझेंटेशन, मीडिया आणि सर्जनशील कामांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. लाभ. या काळात तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची खरी किंमत मिळेल. तुमचे स्पर्धक मागे पडतील आणि तुमची चमक वाढेल. ज्या कामांमध्ये प्रगती मार्ग अडकलेला होता ते अचानक खुले होऊ लागतील. तिसऱ्या भावातील मंगळ तुमच्यात पराक्रम आणि धाडस वाढवतो आणि बुध तुमच्या बुद्धीला तीक्ष्ण करतो, त्यामुळे तुमचे निर्णय अत्यंत अचूक ठरतात. करिअरमध्ये मोठी झेप घेण्याची उत्तम संधी आहे. ऑफिसमध्ये तुमची बोलण्याची शैली, प्रेझेंटेशन, कामकाजातील नेमकेपणा यामुळे वरिष्ठ तुमच्या बाजूने राहतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन क्लायंट मिळतील, जुन्या व्यवहारांमध्ये नफा मिळेल आणि मार्केटिंग सेल्समध्ये अप्रत्याशित वाढ होऊ शकते. भाऊ बहिणींकडून मदत मिळेल. कुटुंबातील वातावरण हलके फुलके आणि आनंदी राहील. प्रवासाचे योग असून हे प्रवास तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतील. आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमची बचत वाढेल. तुमचे वक्तृत्व अधिक प्रभावी बनेल. स्पर्धा परीक्षा, सरकारी नोकरी आणि मुलाखतीसाठी हा काळ शुभ. आरोग्याच्या बाबतीत ऊर्जा वाढेल. टीप: अतिताण किंवा जास्त काम केल्यास डोकेदुखी किंवा मानसिक थकवा येऊ शकतो.
कन्या राशी उपाय. बुधवारला गणपतींना दुर्वा अर्पण करा. हिरवा कपडा वापरा किंवा हिरवी काच ठेवावी. देवी दुर्गेचे औदुन दुर्गाये नमः जप करा. भावंडांसोबत मैत्रीपूर्ण वागा. कर्मफल वेगाने बदलते. रविवारी सूर्याला पाण्यात लाल फूल टाकून अर्घ्य द्या. पितरांसाठी शनिवारी काळ्या कुत्र्याला खाद्य द्या. तुमचा पराक्रम वाढून जीवनात मोठी प्रगती होईल. 3. धनु राशी. धनु राशीसाठी विपरीत राजयोग अत्यंत शक्तिशाली बदल घेऊन येत आहे. 12व्या भावातील बुधमंगळ युती परदेश, अध्यात्म, खर्च, नवी सुरुवात, व्यवसाय विस्तार, परदेशी संधी आणि मानसिक शांतता यासाठी अत्यंत प्रभावी ठरते. लाभ. या काळात धनुराशीला मोठी प्रगती होण्याची शक्यता आहे. नोकरी बदलण्याचा विचार असेल तर उत्तम संधी सापडेल. विदेशातून काम मिळणे किंवा परदेश प्रवासाच्या संधी निर्भीड शुभ आहेत. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि जुन्या अडचणींना तुम्ही सहज हरवू शकाल. 12व्या भावातील मंगळ तुमचे भीती, असुरक्षितता आणि मानसिक ताण दूर करतो. बुध मानसिक स्पष्टता वाढवतो. व्यवसाय करणाऱ्यांना परदेशातून फायदा, नवीन ग्राहक, विदेशी क्लायंट आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर वाढ मिळू शकते. वैयक्तिक पातळीवर काही प्रवास होतील. हे प्रवास तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या अत्यंत लाभदायक. नातेसंबंधात गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे. मित्रांपासून किंवा दूर राहणाऱ्या नातेवाईकांकडून महत्त्वाची मदत मिळेल. आरोग्यात सुधारणा होईल, विशेषतः मानसिक ताण, अनिद्रा, चिंता यापासून मुक्ती मिळेल. धनु राशी उपाय. गुरुवारी पीत वस्त्र धारण करा. विष्णू सहस्रनाम किंवा श्रीसूक्त पठण करावे. आई वडील किंवा गुरुजवळ आशीर्वाद घ्या, फल त्वरित मिळते. घरात पिवळे फूल किंवा पिवळी मूगडाळ दान करा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी द्या. प्रवासाला निघताना ओम नमो भगवते वासुदेवाय जप करा. हा काळ तुमच्या आयुष्याचा सर्वात परिवर्तनकारी काळ ठरू शकतो. निष्कर्ष व आवाहन. जर तुम्हीही श्री स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवत असाल तर त्यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा दूर व्हावा, नशिबाचे दरवाजे उघडावे आणि तुमच्या घरात समृद्धी नांदावी अशी मनोमन प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या मित्र नातेवाईकांसोबत शेअर करा. असेच शक्तिशाली ज्योतिष आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एकदा प्रेमानं लिहा, जय जय रघुवीर समर्थ. आपल्यावर श्री स्वामी समर्थांची कृपा कधीच कमी पडू नये. धन्यवाद.